सुरुवात केली. आता इथपर्यंत आपण पोहोचलोय, परंतु ह्याच्या पुढे जी काय भूमिका असेल ना, थोडक्यात एक 2 मिनिटात सांगतो की आपले जसं आपण मराठा क्रांती मोर्चाच्या संदर्भात आपण ज्यावेळेस प्रतिमोर्चा म्हणून आपण ॲट्रॉसिटीच्या एका केस संदर्भातल्या म्हणजे कायदा रद्द करावा म्हणून आपण मोर्चा काढला होता. त्याचा दुसरा मोर्चा पहिला औरंगाबादमध्ये आणि दुसरा मोर्चा प्रतिमोर्चा म्हणून फलटणमध्ये आपण मोर्चा निघाला. आता का इथं गेल्या 15 वर्षापासून आपल्या समाजाचा आमदार नाही, कारण पूर्वी कोण बोलत असेल किंवा बोलत नसेल किंवा बोलण्यासाठी प्रेशराईज होत नसेल किंवा काही गोष्टी होत असत्या, म्हणून आपला एखादा कार्यकर्ता किंवा कोण हा तिथपर्यंत बोलत नव्हता. परंतु आता हे शेवटचं वर्ष राहिलेलं आहे आणि शेवटचं वर्ष राहिलेलं आहे, त्याच्यामुळं एक संधी फक्त आपल्या समाजाला मिळावी एवढी प्रत्येक भीम सैनिकाची, प्रत्येक बौद्ध समाजाच्या व्यक्तीच्या मनामनामध्ये एक ज्वलंत उभा राहिलेला आहे, पेटलेला आहे की बाबा आम्हाला संधी मिळावी. हा आता संघटना 1760 आहे. काय काय प्रश्न असतील तर मी झाल्यावरती नक्कीच बोला. संघटना 1760 आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, मनसे असेल, भाजप असेल, आरपीआय असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, इक्वल राष्ट्रवादीच्या म्हणजे शिवसेनेचे 2 गट असतील, राष्ट्रवादीचे 2 गट असतील किंवा कुठल्या अनेक संघटना असतील. आता ज्या वेळेस सत्ताधारी पक्ष एखादा उमेदवार एका समाजाचा देतो त्यावेळेस त्याचा विरोधक जो कुठला पक्ष असेल त्याच्या बाजूने लढणार, त्याच्या विरोधात लढणारा, तर तो सुद्धा त्याच समाजाचा उमेदवार देतो. गेल्या 15 वर्षापासून आपण बघितलंय, जर महाराज साहेबांनी चर्मकार समाजाचा दिला तर रणजितसिंह नाईक निंबाळकर सुद्धा चर्मकार समाजाचाच उमेदवार देत होते. परंतु त्यावेळेस जी तालुक्यामध्ये असणारी जी ताकद आहे, सर्वात मोठी ताकद ज्या पक्षाची आहे, नॅशनलाइज जे पक्ष आहेत त्यांच्यावरती आपण बर्डन आणून आमचा बौद्ध समाजाचा तुम्ही म्हणाल तो, तुम्ही सांगाल तो दगड जरी बौद्ध समाजाचा दिला तरी आम्ही सर्व बहुजन समाज त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहू आणि त्याला मतदान करू. इथपर्यंत आपण भूमिका आपल्या पद्धतीने मांडत आलोय. तसं राजकीय दृष्टिकोनातून बघायला गेलं तर सर्वात मोठे दोन ताकदी आहेत फलटण तालुक्यात, कोरेगाव आणि फलटण मतदारसंघामध्ये. त्यामध्ये महाराज साहेब रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब असतील, ह्या दोन्ही मोठ्या नेत्यांची, राजकीय नेत्यांची मोठी ताकद आहे. जर ह्या दोन पक्षातल्या नेत्यांनी जर ठरवलं की ह्या जातीचा किंवा त्या जातीचा उमेदवार त्यांना या ठिकाणी संसद भवनमध्ये, लोकसभेमध्ये त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचा आहे, तर ते कोणीच रोखू शकत नाही, ते कोणी अडवू बी शकत नाही. प्रत्येकजण प्रत्येक पक्षामध्ये आपण सर्वजण काम करतोय. अनेक वर्षापासून आपण चळवळीमध्ये काम करत असताना ज्या ज्या वेळेस आपल्याला आपल्या नेत्यांनी सांगितलं असेल त्या त्यावेळेस आपण मतदान करत आलोय, त्यांनी दिलेला उमेदवार आपण निवडून देत आलोय. पण एक संधी फक्त आपल्याला मागा, जर खऱ्या बाबासाहेब आंबेडकरांची आपण अवलाद असेल ना तर ज्या पक्षामध्ये आपण काम करतोय ना त्या पक्षाच्या नेत्याला छाती ठोकपणे सांगा यंदा बौद्ध उमेदवार द्या आणि मराठा उमेदवार द्या. बघू त्या 25.
30 वर्ष तुमच्या कार्यकाळात तुम्ही जेवढं काम केलंय, तुमच्या नेत्याचं तुम्ही ऐकलंय. आता तुमचा जो मुद्दा आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरातल्या भावासाठी, आईसाठी, बहिणीसाठी किंवा बायकोसाठी किंवा इतर मित्रांसाठी तुम्ही उमेदवारी मागत नाही, तर समाजासाठी तुम्ही उमेदवारी मागताय आणि ती उमेदवारी देण्याची धमक पुढच्या जर नेत्यांमध्ये असेल तर नक्कीच आपल्या जातीला न्याय मिळेल. आणि जर नसेल तर काही गोष्टी समजून जा. मी इथं कोणाला कोणाच्याबद्दल भडकवायला आलेलो नाही. माझं एकच तात्पर्य आहे, बौद्ध समाजाचा उमेदवार द्या आणि कुणीही द्या. आता दोन व्यक्तींवर आपल्याला प्रेशराईज करायचं आहे. त्यामध्ये ज्या वेळेस जी भाजप, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काय असेल, जी युतीची आहे, म्हणजे महाराज साहेब ज्या पक्षामध्ये काम करतात त्यांना त्यांच्या गटाला ही तिकीट सुटलेले आहे यंदाचे, म्हणजे पूर्वीपासून सुटलेले आहे, चौथा टर्म त्यांचा आहे, त्या गटाला उमेदवारी सुटलेला आहे. आता रणजित नाईक निंबाळकर दादा हे पूर्वी काँग्रेसमध्ये काम करत होते. प्रत्येक जण प्रत्येक विभागामध्ये आपापला उमेदवार उभा करायचा, लढत द्यायचा. परंतु आता तसं नाही, कारण ते युतीत असल्यामुळे त्यांना एकच तिकीट जाहीर होणार आहे इथं, ती सुद्धा घड्याळाला, अजित पवार गटाला. तर माझी सर्वांना विनंती आहे, कारण तसे म्हणाय बघायला गेलं तर दोन व्यक्तींची ताकद मजबूत आहे, रणजित नाईक निंबाळकर आणि महाराज साहेब. आता युतीत असल्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा हे उमेदवारी आपली पक्षाकडून उमेदवारी देणार नाहीत, बरोबर ना? पक्षाकडून उमेदवारी ते देणार नाहीत. जर बाय चान्स दिली, विरोध म्हणून करायचं म्हणून जरी दिली तरी सुद्धा आपण त्यांना मागणी करू की दादा इथं असलं तरी आमचा बौद्ध समाजामध्ये आपण काम करू. आणि जर निवडून यायचं असेल, ताकद मोठी वाढवायची असेल तर महाराज साहेबांना सुद्धा प्रत्येकाने बोललं पाहिजे की यंदा आमच्या जातीसाठी फक्त एक एवढं 5 वर्षाचं कर्म फक्त आमच्या जातीला द्या. तिथनं पुढे तुम्ही जी म्हणसाल ती पूर्व दिशा होईल. जो कोणाचा म्हणजे इकडून जरी उमेदवार दिला, तिकडून उमेदवार दिला, मी म्हणत नाही हेच सरांना द्या, सनीदादाला द्या किंवा ज्येष्ठांपैकी कुणाला द्या, जो तुम्हाला कोण वाटेल, जो तुमच्या बरोबर असेल, जो तुमचं ऐकल, बस म्हणला तर बसल, उठ म्हणला तर उठल, असा जरी उमेदवार तुम्ही आम्हाला दिला तरी तो आम्हाला चालेल. फक्त आमची भूमिका एकच आहे की आम्हाला बौद्ध समाजाचा आमचा यंदा उमेदवार द्या. आता त्याच्यासाठी आपण इथं बसलो म्हणजे हा डबका आहे, मंगळवार पेठ म्हणजे हा डबका आहे. कोरेगाव फलटण हा मोठा वार्ड आहे आणि फक्त इक्वल एकाच समाजाचे आपण या ठिकाणी लोक सगळेजण जमलोय, बौद्ध समाजाचे. 59 जाती घेऊन म्हणजे SC मध्ये येणाऱ्या 59 जाती आणि इक्वल दुसऱ्या ज्या काही मोठ्या मोठ्या मोठे मोठे समाज आहेत, मोठ्या मोठ्या जाती आहेत, त्या सर्व बांधवांना आपल्याला घेऊन प्रत्येक जणांना आपली एक भूमिका ठेवायची आहे की आपल्याला आपला यंदा उमेदवार द्यायचा आहे. तर त्या प्रत्येक ज्या वेळेस मराठा क्रांती मोर्चाच्या बरोबरीनं एका मागणी, चुकीची मागणी करत असताना आपण जो मोर्चा काढला होता, प्रतिमोर्चा म्हणून काढला होता, आपला कायदा अबाधित राहावा म्हणून, त्या पद्धतीनं प्रत्येक भीमसैनिकाला आपल्याला हा तालुका फिरून काढायचा आहे. आणि इथं बोललो म्हणजे आपल्याला तिकीट.
भेटल हा प्रत्येकाच्या डोक्यातला गैरसमज आहे. त्यामुळं आपली ताकद, आपला बौद्ध समाज, आता शीतल सरांनी सांगितलं की 68,000 लोकसंख्या आपली असेल, 50,000 लोकसंख्या आपल्या बौद्ध समाजाची असेल, परंतु सगळीच जण आपल्याबरोबर येतील हे शक्य नाही. जे काय बोटा मोजणारे असतील, जे ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बहुमत म्हणजे मनामध्ये कुठेतरी काहीतरी वाटतंय की बाबा हा आपल्या जातीसाठी, आपल्या बापासाठी आपला संघर्ष करायचा आहे आणि याचा उमेदवार हा बौद्ध समाजाचाच असला पाहिजे, तर कुठेतरी प्रत्येक जण पेटून उठणार आहे आणि आपल्या या संघर्षामध्ये सामील होणार आहे. त्यामुळं काम भरपूर आहे, राहिलेले दिवस कमी आहेत. फक्त एवढंच आहे, माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे, ज्या पक्षामध्ये काम करताना त्या पक्षाच्या नेत्याला एकदाच फक्त सांगा, फक्त माझ्या जातीचा उमेदवार द्या म्हणून, तो सुद्धा बौद्ध समाजाचा असावा, एवढंच. कारण ही भूमिका जोपर्यंत तुम्ही तळागाळात मांडत नाही, sunny kakade बोंबालतोय, हरीश काकडे बोंबालतोय, दत्ता सर बोंबालतोय किंवा इतर कोण बोंबालतोय, त्यांना बोंबलू द्यायचं, असंच ठेवायचं, अशी भूमिका ठेवू नका. काल आनंद वाटला, मनाला खंत, म्हणजे एक जबरदस्त मनामध्ये ऊर्जा तयार झाली काल ह्या तीन नगरसेवकांना बघून, सुधीर आहिवळे, सचिन आहिवळे आणि सनी आहिवळे. काल जी आपली बैठक, आमची किरकोळ बैठक झाली की बाबा उद्याच्याला मिटिंग झाली तर गडबड नाही झाली पाहिजे त्याच्यामध्ये, जर आपसातल्या आपसात जर वादविवाद झालं तर ती मिटिंग सगळी ठप्प होऊन जाईल. जे ध्येय गाठायचं ते ध्येय आपल्याला पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे ठराविक जणांची, फक्त समाजातला प्रमुख नाही, समाजातल्या ठराविक जणांची म्हणतोय, प्रमुख अनेक जणांना फोन करायचे राहिले, त्याबद्दल मी आता ह्या मिटिंगमध्ये क्षमा मागतो. परंतु ह्या तिन्ही नगरसेवकांनी काल सांगितलं, जर आमच्या ज्या वेळेस जर उमेदवार आमचा दिला नाही, भाजप पक्षाने आमचा उमेदवार दिला नाही, तर सचिन सर म्हणले की मी दादांना सांगितलं की मी पक्षाचं काम करणार नाही, मी समाजासाठी काम करेन. सनी आहिवळेने बी तीच भूमिका.